कुची, तालुका कवठे महांकाळ येथील श्याम आदिनाथ पवार याने कुस्ती स्पर्धेत ब्याऐंशी किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. त्याचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीने कुंडल येथे आयोजित तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत त्यानं हे यश संपादन केलं. श्याम आदिनाथ पवार हा सध्या क्षितिज गुरुकुल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज बुरंगवाडीच्या शाळेत शिक्षण घेत आहे. या कुस्ती स्पर्धेत श्याम आदिनाथ पवार ब्याऐंशी किलो गट आणि हर्षल गाडवे सत्तर किलो गट यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर आदेश जमदाडे सदतीस किलो, सोहम पानबुडे पंचावन्न किलो आणि कुणाल माने अडुसष्ट किलो यांनी द्वितीय क्रमांक मिळवला, तर ओम यादव पंचावन्न किलो, वरद दोंडे पासष्ट किलो यांनी तृतीय क्रमांकावर समाधान मानले. संस्थेचे अध्यक्ष सुनील बापू जाधव, कार्यवाह सौ विनिता काकी जाधव, मुख्याध्यापिका दीपाली जाधव, प्राचार्य एस ए पाटील तसेच शिक्षक यांनी विजेत्या खेळाडूंचं मनपूर्वक अभिनंदन केलं. प्रशिक्षक नागेश धनवडे आणि अमोल सपकाळ यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या खेळाडूंनी मिळवलेलं हे यश वैयक्तिक न राहता संस्थेचा गौरव वाढविणारं ठरलंय. त्यामुळे येत्या राज्यस्तरीय आणि विभागीय स्पर्धांमध्येही हे खेळाडू तितक्याच जोमाने चमकतील, असा विश्वास संस्थेकडून व्यक्त करण्यात आलाय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.